वाराणसी या ठिकाणी लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरताना जाहीर प्रचारसभेमध्ये देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जिरेटोप घालून सत्कार केला. लाखो मावळ्यांनी जेव्हा आपल्या प्राणाची आहुती दिली, आपल्या प्राणाचे बलिदान दिले, त्या सर्व मावळ्यांच्या बलिदानातून स्वराज्य निर्माण झाले. म्हणून सर्वांच्या त्यागाचे, शौर्याचे प्रतीक तो राजमुकुट म्हणजेच जिरेटोप. कुणीही कुठेही याचा गैरवापर करू नये. चा निषेध म्हणून संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात आला.
राष्ट्रवादी काँग्रेसचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. पटेल हाय हाय. प्रफुल्ल पटेल हाय हाय. प्रफुल्ल पटेल हाय हाय. प्रफुल्ल पटेल हाय हाय. राष्ट्रवादी काँग्रेस हाय हाय. राष्ट्रवादी काँग्रेस हाय हाय. अरे राष्ट्रवादी काँग्रेसचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे राष्ट्रवादी काँग्रेसचं करायचं काय? खाली डोकं वर छत्रपती शिवाजी महाराजांचा, अरे प्रफुल्ल पटेलचा, या प्रफुल्ल पटेलचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. अरे देश की ब्रिगेड, अरे देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड. सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. बांधवांनो, काल वाराणसीमधून राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांनी वाराणसीमध्ये देशाचे पंतप्रधान श्रीमान नरेंद्र मोदी यांचा फॉर्म भरत असताना नरेंद्र मोदी यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मानाचा जिरेटोप घालून देशाची, राष्ट्राची, महापुरुषांची एक प्रकारे विटंबना केलेली आहे. म्हणून पहिल्यांदा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रफुल्ल पटेल यांचा जाहीर असा निषेध करतो. लवकरात लवकर प्रफुल्ल पटेल यांनी राष्ट्रातील जनतेची, शिवप्रेमींची, शंभूप्रेमींची जर माफी मागितली नाही तर महाराष्ट्रामध्ये प्रफुल्ल पटेल यांना फिरू दिलं जाणार नाही. संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते त्यांच्या तोंडाला काळ्या फासल्याशिवाय राहणार नाही, याची त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून पहिल्यांदा दखल घेतली पाहिजे. बांधवांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरे मुकुट म्हणजे पोरखेळ नाही. याच्यासाठी लाखो मावळ्यांनी आपल्या रक्ताचं बलिदान दिलेलं आहे, आपल्या प्राणांची आहुती दिलेली आहे. याच्यातूनच स्वराज्य निर्माण झालेलं आहे. या स्वराज्यासाठी अनेक लोकांचा त्याग आहे.
शौर्याचा, त्यागाची जर गाथा सांगणारा हा जर कुठला हा जर जिरेटोप असेल आणि या जिरेटोपाचा अवमान तुम्ही राजकीय कार्यकर्ते स्वतःच्या स्वार्थासाठी, फायद्यासाठी करत असाल तर मग मात्र या महाराष्ट्रातील जनता शंभूप्रेमी, शिवप्रेमी, मावळे बिलकुलही खपवून घेणार नाही. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून प्रफुल्ल पटेल यांना कडकडीची इशारा आहे, लवकरात लवकर जनतेची माफी मागा, महाराष्ट्राची माफी मागा. छत्रपतींचा अवमान आम्ही सहन करणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आमची अस्मिता आहे आणि आमच्या अस्मितेची जर खेळण्याचा प्रयत्न तुम्ही करत असाल तर मग मात्र संभाजी ब्रिगेड कोणालाही सुट्टी देणार नाही. बांधवांनो, जिरेटोप छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक झाल्यानंतर घातला. जिरेटोप म्हणजे एक शौर्याची गाथा आहे, म्हणून हा जिरेटोप कुठल्याही राजकीय कार्यामध्ये वापर करू नये अशी वारंवार मागणी असताना सुद्धा जाणून बुजून त्याचा अवमान केला जातोय. काही लोकांचं तर असं म्हणणं आहे की मग याच्यामध्ये पेशवाई पगडी असेल, त्याच्यामध्ये पुणेरी पगडी असेल, त्याच्यामध्ये मावळा पगडी असेल किंवा विचारवंत फुले पगडी असेल याचा वापर केला जातो किंवा घातली जाते. त्याच पद्धतीने शिवरायांचा मुकुट घातला तर फरक काय पडतोय? बांधवांनो, तुम्ही डोक्यावर पडलेले आहेत का? म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ चोकावतोय. अशा पद्धतीचा जर अवमान तुम्ही छत्रपतींच्या जिरेटोपांचा करत असाल तर मग मात्र ते चुकीचं आहे. जिरेटोप आणि पगडी यातला मधला फरक तुम्ही समजून घेतला पाहिजे. सरदार लोकांच्या त्या पगड्या आहेत, सरदार घराण्याचा पगड्या त्या शिंदेशाही पगडी असेल, पेशवाई पगडी असेल, ते त्या घराण्याचं नेतृत्व करतात. पण छत्रपतींचा हा जो जिरेटोप आहे हा राजाशाहीचं एक प्रतीक आहे. तो छत्रपतींचा राजगादीवरती राजतिलक झाल्यानंतर घातलेला तो मुकुट आहे. त्याचा अवमान त्या अशा पद्धतीने तुम्ही करू नका किंवा पगड्यांचा आणि जिरेटोपाची तुलना तुम्ही करू नका. हा व्हिडिओच्या माध्यमातून छत्रपतींना या ठिकाणी अभिवादन करून या ठिकाणी सांगू इच्छितो, अशा पद्धतीचा अवमान महाराष्ट्रातील जनता शिवप्रेमी शंभूप्रेमी बिलकुलही सहन करणार नाही. याची आपण गंभीरतेने दखल घेतली पाहिजे आणि आपण घ्यावी. अन्यथा महाराष्ट्रामध्ये कुठल्याही राजकीय नेत्याला जो छत्रपतींचा अवमान करेल, शंभूंचा अवमान करेल, कुठल्याही महापुरुषांचा अवमान करेल ते खपून घेतलं जाणार नाही, त्याला महाराष्ट्रामध्ये फिरू दिला जाणार नाही. त्याला इशारा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांचा, राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊंचा, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठ्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा. अरे देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड, आवाज कुणाचा?
संभाजी ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड, संभाजी ब्रिगेडचा,
आवाज कुणाचा?
संभाजी ब्रिगेडचा.